मी सोलापूरमधून ॲक्च्युली आहे आणि माझं MS bioinformatics झालं. ॲक्च्युली माझं BSc झाल्यानंतर असं काही नव्हतं की मी हेच करायला पाहिजे, पण एखाद्या कंपनीमध्ये जॉब करायचं ह्या हेतूने मी MSc केलं. परंतु लग्न झालं लगेचच माझं MSc झाल्यानंतर, आणि लग्नानंतर आता कंपनीत जॉब करायचं म्हणजे पुणे पुणे यासारख्या ठिकाणी तर जायला पाहिजे, परंतु ते काय तर शक्य नव्हतं, कारण मी सेट झाले होते सांगलीमध्ये. त्याच्यानंतर असंच घरातून विषय झाला की नाही, आपण आता इकडे तरी जाऊया, म्हणजे प्रायव्हेट जॉब कुठे करणार नाही का. त्यात पण महत्त्वाचा मोलाचा वाटा म्हणजे माझ्या मिस्टरांचा आहे खरं तर, त्यांच्यामुळे मी हे करू शकते, नाही तर माझं शक्य झालं नसतं हे. आणि मी करताना कंबाईनसाठी किंवा कुठल्याही सरळ सेवा असंच करायचं म्हणून मी प्रयत्न केला आणि मग ही ग्रुप डीची पण त्याच्यामध्ये एक्झाम दिली आणि मग झालं. आणि ते सगळं श्रेय आणि त्यामध्ये मोलाचा वाटा द्यायचा महत्त्वाचं सगळं म्हणजे ते क्रेडिट मिस्टरांना जातं.
आता खरं म्हणायचं म्हटलं तर लग्न आमचं 2020 साली झालं आणि त्याच्यामध्ये आमचे वडील होते ते कॅन्सरमुळे 8 वर्ष त्याच्यामध्ये, 8 महिने त्याच्यामध्ये गेले आणि त्याच्यामुळं मी अभ्यासाला खंड पडली. म्हणजे माझं लग्न झाल्यापासूनच सुरुवात करावी असं माझं म्हणणं होतं, पण त्याच्यामध्ये 8 महिने गेले. त्याच्यानंतर मग आम्ही विचार केला की इथं आल्यानंतर BHMS किंवा BMSला ॲडमिशन घ्यावं असं मी ठरवलं होतं, कारण मी डी फार्मसी आहे आणि माझी बायको डॉक्टर, असं काही तर आम्ही करायचं ठरवलं होतं कॉम्बिनेशन. पण वडील कॅन्सरच्या ह्याच्यामुळे आमचे भरपूर पैसे गेले आणि त्याच्यामुळं मी डॉक्टरेटला ॲडमिशन घेऊ शकलो नाही माझ्या बायकोला. आणि त्याच्यानंतर इथं आलो आणि विचार केला, रूमवर माझे मित्र सचिन मारनू, अशोक सुकणे जो आता पोलीसमध्ये झाला आहे, त्याच्यानंतर सुनील हाके अशी मंडळी भेटली. आणि यांना विचार करून मी म्हटलं की बाबा असं असं आहे, बायको MSc झाल्या आणि मी आता काय करायला पाहिजे की माझ्याकडे आता पैशाचं बजेट कमी आहे, कमी बजेटमध्ये मी काय करू शकतो बायकोसाठी असं विचारलं. मी आज सर्व मित्रांनी सांगितलं की तुम्ही कंबाईनची तयारी करा. कंबाईनची तयारी करताना मग बऱ्याच अडचणी आल्या. गावाकडे गेले की विचारायचे, अरे 2 वर्ष झाली मुलं झाली नाही, बाकीच्या मित्रांना मुलं झाली, माझ्यासोबत जे लग्न झाले त्यांना 2-2 मुलं झाली, तुम्हाला अजून कसं काय नाही. मग काय आजी असायची किंवा आजोबा असायची गावातली, विचारायची अरे कुठं दवाखाना बघा किंवा कुठं तर मग देवाकडे बघूया काय झालंय का बघूया, असे विषय व्हायला लागले. मग मला असं आत्ता ह्या आत्ताच 2-3 महिने असं वाटायला लागलं होतं की आपण हे सगळं सोडायला पाहिजे आणि काय तर थोडंसं एक चान्स घ्यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर पुन्हा ट्रायल करायला पाहिजे असं वाटत होतं मला.
पण असं न होता अचानकपणे हा निकाल आला आणि आनंदाची बातमी आली. मी गावाकडून येत होतो कामावरून आणि मध्येच मला ह्याचा फोन आला की असा असा निकाल लागलाय. पण ॲक्च्युली ह्यासाठी आमची तयारी नव्हतीच, ॲक्च्युली पुढची तयारी होती, पण हेही मिळणं शक्य नाही. बरेच लोक आहेत ह्याच्यासाठी पण ट्राय करतात, पण हेही कोणाला मिळत नाही. मी पण भरती केली, सगळं वगैरे केलंय, पण मला ह्या मुलांची सगळ्यांची परिस्थिती माहीत आहे की काय परिस्थिती तुम्ही जगताय. एक समोसा खायचा असेल किंवा एक वडा खायचा असेल तर 10 वेळा विचार करायला लागतोय, अशी परिस्थिती असते. तुम्ही समजा एखादी भांडणं झाली किंवा आमच्या नवरा बायकोची भांडणं झाली तर फक्त हा विषय एका तासापुरताच ठेवायचा, त्याच्या पलीकडे जाता कामा नाही. कारण तुम्ही अभ्यास करताना तो विषय कायमचा येत असेल तर तुमचा अभ्यास होणार नाही. म्हणून आम्ही घरात आमची भांडणं व्हायची, ही व्हायची, पण मला नंतर त्रास व्हायचा, आपण भांडलोय तर हिचा दिवसभर अभ्यास होणार नाही. मग मी ही किती जरी बोलली तरी मी कंट्रोल करायला बघायचो. अशी परिस्थिती असते. किंवा तुमचे वडील पैसे वगैरे देत असतात त्यावेळेस तुम्ही ते पैसे कसे देतात हे विचार न करता मी अभ्यास कसा करतोय हे जास्त विचार करावा. कारण ते पैसे कसे कमवतात हे महत्वाचं नाही, तुम्ही अभ्यास कसा करताय, कारण तुम्ही नंतर त्यांना पैसे देणार असताय, हे महत्वाचं आहे. आणि भविष्यात सगळ्यांनी क्लास 1 क्लास 2 काय पोस्ट असेल ते सगळे ते जेवढे उभारले ते सगळ्यांना मिळावं अशी मी मनापासून अपेक्षा व्यक्त करतो आणि मी इथं थांबतो. धन्यवाद. आणि तुम्ही सर्वांनी इथं बोलवलात आणि माझ्या बायकोचा सत्कार केलात आणि मला सगळ्या सगळ्यांना तुमचा अभिमान आहे, त्याबद्दल अमोल कोळेकर सर्वप्रथम मी तुमचा आभार मानतोय आणि बाकी नालंदा टीमचं धन्यवाद.